आज किती डेट आहे? ट्वेंटी सेकंड ऑगस्ट, बावीस तारीख आहे आज. आणि ज्यावेळेस आपण अल्फाबेट पाहतो त्या अल्फाबेट मध्ये बावीस नंबरला कोणता अल्फाबेट आहे? व्ही. बावीस नंबरला व्ही अल्फाबेट आहे. म्हणून आज आपण व्ही ची स्टोरी आज आपण पाहतोय. आता बघा, व्ही ची स्टोरी पाहत असताना हा आहे कॅपिटल व्ही. हा कोणता व्ही आहे? Capital V. आणि हा आहे स्मॉल व्ही. कोणता व्ही आहे? यालाच आपण मोठा व्ही म्हणतो, यालाच आपण छोटा व्ही म्हणतो. पण या व्ही ला जर मराठीमध्ये आपल्याला रूपांतरित करायचं असेल तर व्ही चा आपण व करतो. काय करतो? व. अल्फाबेट मध्ये अजून व कोणत्या अल्फाबेटचं होतं इंग्लिश मधल्या? डब्ल्यू. कोणत्या अल्फाबेटचं होतं? डब्ल्यू च सुद्धा आपण व घेतो आणि या व्ही च सुद्धा आपण काय घेतो? व घेतो. मग आपण कोण कोणत्या ठिकाणी डब्ल्यू वापरायचा आणि कुठं व्ही वापरायचा हे आपल्याला त्या त्यावेळी ठरवावं लागतं, प्रसंगानुसार वापरावं लागतं. ठीक आहे. आता आपण सर्वप्रथम वाचन घेऊ. वाचा. व व्ही एवढ्या वेळेस आपण वाचन घेतलं का बरं? तुमच्या डोक्यात पक्क राहावं की व ला काय म्हणतो आपण? व्ही म्हणतो, आणि व्ही ला काय म्हणतो आपण? व म्हणतो. आता याला आता आपल्याला अवयव जोडायचे. काय जोडायचे? पहिला अवयव कोणता आहे? काना. चला, व ला आपण काना जोडला, काय झाला? दुसरा अवयव सांगा. वेलांटी. आता काय झाला? वी. आता तिसरा अवयव, दुसरी वेलांटी, काय झाला? हा पण वी हा पण वी, पण उच्चार कसा आहे बघा. उच्चार कसा आहे बघा. दो, दोन्ही वीच आहेत पण उच्चार याला म्हणतात वी. काय म्हणतात? वी. आणि याला म्हणतात वी.
याला काय म्हणतात? वी. याला म्हणतात वी. याला आपण अवयव जोडला, उकार जोडला. वला उकार उ आणि या वला दुसरा उकार उ. पण उच्चार करताना या उकाराच्या उला उ आणि याला म्हणतात उ. व वा वी व वा वी, अरे बर जाऊ द्या. वा वी वी उ उ आणि हा वे. काय झाला? वे. इथं मात्रा लावला आपण. याला आपण दोन मात्रे लावले, वै झाला. याला एक काना एक मात्रा दिला ओ. याला एक काना दोन मात्रे वौ. काय झाला? वौ. याला एक अनुस्वार वम आणि याला विसर्ग वहा. आणि याला एक अर्धा चंद्र काय? व्या व्या. याला एक काना त्याच्यावर अर्धा चंद्र वा. आणि आपण सुरुवातीला अवयवापासून सुरुवात केली. बिना अवयवाचा कोणताही अवयव न, न लागणारा मुळाक्षर म्हणजे व, तो शिल्लक राहील. ठीक आहे, हा एक्स्ट्रा झाला, हा आपण पुसून टाकू. आता बघा, आपण मराठीमधला जो व वा वी वी आहे, म्हणजे मराठीमधलं जे मुळाक्षर आहे व, त्या मुळाक्षराला अकरा प्रकारचे आपण अवयव लावले. किती प्रकारचे लावले? अकरा. अकरा ते बारा प्रकारचे अवयव आपण लावले आणि त्या अवयवामुळं मुळाक्षर व, कोणतं मुळाक्षर? व, कसं बदलत गेलं आपण पाहिलं. ज्या पद्धतीनं मराठीमधलं मुळाक्षर बदललं त्या पद्धतीनं इंग्रजीमधला सुद्धा अल्फाबेट बदलणार आहे. मुळाक्षर ज्या पद्धतीने आपण जोडतो त्या पद्धतीने आपल्याला इंग्रजीमधल्या सुद्धा अल्फाबेटला आपल्याला अवयव जोडता येतो. मला माहिती आहे कान्यासाठी काय अवयव आहे इंग्लिशमध्ये? ए. काना म्हणजेच ए. वेलांटी म्हणजे आय. दुसरी वेलांटी म्हणजे डबल ई. आता इथं पहिला उकार म्हणजे यू, दुसरा उकार म्हणजे डबल ओ, एक मात्रा म्हणजे ई है ना? दोन मात्रे म्हणजे ए आय. एक काना अनेक मात्रा म्हणजे ओ. दोन मात्रे म्हणजे ए यू. आणि अनुस्वार म्हणजे ए एम. ए एम किंवा ए एन प्रसंगानुसार वापरायचं. विसर्ग म्हणजे अर्धा चंद्र म्हणजे ए. वावर अर्धा चंद्र म्हणजे आणि मुळाक्षर व्ही ला. Is that clear? बरोबर आहे. आता याचं वाचन करू. व्ही ए वा, V I V, V double E V, V U U, V double O U, V A I Y, V O O, V A U वौ, V A M वम, V A H वा, व्ही ए वॅ, व्ही ओ व आणि व्ही व. Is that clear? Okay. आ कुठं राहिले? वे वाचायचं राहिलं. हे वे वाचा. व्ही ई वे वाचलं आपण. झाले सगळे. आता हा जो व्ही आहे या व्हीच्या स्टोरीमध्ये आपण व्हीचे किती प्रकार पाहिले बघा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen, चौदा, फोर्टीन. व्हीची व्हीची किती रूप पाहिली आपण? चौदा. व्हीची आपण फोर्टीन रूप पाहिली. म्हणजेच व चे सुद्धा आपण किती रूप पाहिले? चौदा. जसे आपण व चे पाहिले तसे आपण व्ही चे सुद्धा पाहिले. बरोबर आहे. आता आपण काय करू? आपण हे करू, या व्ही चे ज्या पद्धतीने आपण रोज फाईव्ह इंग्लिश वर्ड्स स्टडीसाठी देतो त्या पद्धतीने मी तुम्हाला देतो. चला, व्ही पासूनचा एक वर्ड वॅ.
व्हॅन. दुसरा सांगा, छोटा सांगा. बघा तुमच्याकडे डिक्शनरी आहे, त्याच्यात बघा, सांगा.
Vomit. Vomit.
V O
V O M I T.
हा हा वोमिट म्हणजे
Vomit म्हणजे ओकणे. ओकणे.
वोमिट म्हणजे ओकणे.
व्हेजिटेबल. व्हेजिटेबल.
हा व्हेजिटेबल. व्हॅन म्हणजे गाडी. आ
व्हेजिटेबल नको, मोठा आहे.
मोठा आहे, ठीक आहे. छोटा सांगा.
V V V V V.
Van झालं ना. वॅट,
Vat. Vallo. Vallo.
VAT म्हणजे कर.
Vallo.
हा व्हॅलो म्हणजे काय?
Vallo.
व्हॅलो म्हणजे सांगा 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 सांगा.
Uniform.
युनि युनिफॉर्म आहे रे ते. व्हायब्रेट, व्हायब्रेट म्हणजे थरथरणे.
Sir, vegetable.
चला व्हेजिटेबल, व्हेजिटेबल पेक्षा आपण काय करू, त्याच्यापेक्षा छोटा घेऊ. विलेज,
Sir, वही अल अलील.
विलेज, विलेज म्हणजे गाव. विलेज म्हणजे आता तुम्हाला काय करायचंय, आता तुम्हाला या व पासून हे जे काही चौदा प्रकार आहेत व चे, या प्रत्येक प्रकाराचा एक शब्द तयार करायचा. ठीक आहे. व पासून एक शब्द तयार करायचा आहे, वा पासून करायचा आहे, वी पासून करायचा आहे. आणि तो शब्द तयार करून मराठीमधून करायचा. मराठीमधून तयार केलेला शब्द त्याला इंग्लिशमध्ये स्पेलिंग सहित पूर्ण करायचा है ना. इंग्लिशमध्ये त्याची स्पेलिंग बनवायची. ठीक आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं, हे जे काही फाईव्ह तुम्हाला शब्द दिलेले आहेत, वर्ड्स दिले आहेत इंग्लिश मधले व्ही चे, है ना? व्ही चे जे काही पाच शब्द दिले आहेत, हे पाच शब्द पाठ करायचे आहेत. ठीक आहे. आता या पाच शब्दापासून आपण काय करणार आहोत? या पाच शब्दापासून एक एक वाक्य सुद्धा आपण तयार करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही काय करा, तोपर्यंत याच्यापासून एक एक शब्द तयार करा आणि त्या शब्दाचं इंग्रजी स्पेलिंग तयार करा. आणि हे जे काही पाच वर्ड आहेत, पाच शब्द आहेत, फाईव्ह वर्ड्स आहेत, ये तुम्ही मला लर्न करून दाखवा, पाठ करून दाखवा. ठीक आहे. आणि मी याच्यानंतर आपण काय करू, याच्यानंतर व्हीच्या स्टोरीमध्ये आपण काय करू, या पाच शब्दाचा वापर करून त्याचं एक आपण इंग्रजी सेंटेन्स तयार करूया. करायचं का? Are you ready? Okay, complete this, complete करा. चला.